ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दोन भावांनी मिळून एका कुटुंबावर हल्ला केल्याची घटना घडली आहे. उल्हासनगर कॅम्प 3 येथील फॉरवर्ड लाईन परिसरात काल रात्री 10च्या सुमारास बेवारस मांजरीचे नख आरोपीच्या मुलाच्या हातावर लागल्यानं अशा किरकोळ वादातून राकेश रोंदिया यांच्या कुटुंबावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. राकेश यांना वाचवण्यास गेलेल्या त्यांच्या बायकोलाही मारहाण केली आहे. तसेच त्यांची मुलगी तिलाही मारहाण करण्यात आली आहे. हा हल्ला विकास रोंदिया, अमित रोंदिया व नंदा रोंदिया यांनी केलाय. विकास रोंदिया आणि अमित रोंदिया यावर यापूर्वीही अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. यात जीवघेणा हल्ला व चोरीचकारी, लूटमारीसारखे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. या जीवघेणा हल्ल्यात राकेश हे गंभीर जखमी झाले असून त्यांना मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया अद्याप सुरूच आहे.
पूजा राकेश रोंदिया, फारवले निमलीपाडा.
आपण राहायला कुठे? नेमकी काय घटना घडली आहे तुमच्याबरोबर, तुमच्या नवऱ्याबरोबर?
काय नाही, फक्त मांजरीला म्हणजे मांजरीने आमच्या घरी लेकरं दिलते, तर त्यांना प्रॉब्लेम होत होती म्हणून आम्ही सोडून आलो होतो. पुन्हा मग त्या मांजरीचे दोन लेकरं मेले. आपण कोणाचं पाप नाही घ्यावा म्हणून माझ्या नवऱ्याने परत आणले. हा, तर आम्ही खाया प्यायला घालत होतो बाबा. ते पोरं दोघं पण माची हे काय पण काडीवाडी करायची. बस ती जेवत होती मांजर म्हणून त्या लेकरांनी हात घातला म्हणून त्या मांजरीने थोडा नखून मारला. बस त्याच्यावर नाही एवढा तमाशा झाला. माझ्या नवऱ्याला मारहाण केली, माझी मॅक्सी फाडली. हे बघा दाखवते, हे बघा सगळं फाडलंय माझं, हे बघा सगळं फाडलंय. काय सांगू आता, मी मराठी आहे बाबा, असे आहे. माझ्या नवऱ्याचा चाकू बिकू घातलाय. अमित रोंदिया, विकास रोंदिया आणि नंदा इंदरपाल रोंदिया हे लोकांनी सगळं केलेलं आहे. मला खाली पाडून माझ्या नवऱ्यालाही मारलं, मलाही मारलं.
कशा कशाने मारलं तुमच्या नवऱ्याला?
लादीने मारला आधी डोक्यात, पुन्हा मग चाकू काढला. ते लोक गैरकानूनी कामं करतात, त्यांच्याकडं कट्टा बिट्टा आहे, तलवारी आहे. ते लोक पत्त्याचं गेम खेळतात, त्यांनी गैरकानूनी भरपूर कामं करतात. ते लोक दादा आहे.
ठीक आहे. कोणत्या हत्याराने मारहाण केली त्यांना?
हा,
कोणत्या हत्याराने मारहाण केली तुमच्या पतीला?
तलवारीने मारलं माझ्या नवऱ्याला, माझ्या पोरीला बी मारलं.
ओके. आणि तुमच्यावर जे हल्ला करणारे कोण आहेत ते?
विकास रोंदिया, अमित रोंदिया आणि नंदा इंदरपाल रोंदिया. इंदरपाल नाही, सॉरी, रिसपाल रोंदिया, नंदा रिसपाल रोंदिया. तिने माझे केस धरले, अमितनी मला खाली पाडलं आणि माझी हे बघा, हे बघा अशी अवस्था केली. लाज वाटली पाहिजे ना एका बाईला, एका बाईचे कपडे फाडायला. आणि त्या अमित रोंदिया, विकास रोंदियानी हे बघा हे अशी अवस्था केली बाईचं नंग. असं कुठं असतं का सांगा तुम्ही?
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.